श्री स्वामी समर्थ नमस्कार. आज आपण गुरुचरित्र सप्ताह दरम्यान केली जाणारी प्रहर सेवा म्हणजे काय, ती कशी करतात, तसेच या दरम्यान कुठले याग केले जातात आणि त्याचे महत्त्व, या सेवा केल्याने आपल्या जीवनात कुठले आमूलाग्र बदल होतात, तसेच गुरुचरित्र पारायण करतेवेळी कुठले खाण्याचे नियम पाळावे, या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यासाठी कृपया व्हिडिओ संपूर्ण बघावा. चॅनलवर आपण जर नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करावे, तसेच श्री स्वामी समर्थ अशी नक्की कमेंट करावी. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. गुरुचरित्राच्या सप्ताह दरम्यान श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरात प्रहर सेवा केली जाते. प्रहर सेवा ही संपूर्ण 7 दिवस अविरतपणे बिना थांबता केली जाते. त्यामध्ये 2 सेवेकरी वीणावादन करतात, 2 सेवेकरी श्री स्वामी चरित्राचे पठण करतात, तसेच 2 सेवेकरी श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र जाप करतात. ही सेवा अविरत चालते. ह्यामध्ये प्रत्येक सेवेकरी आदलून बदलून ही सेवा करतात. प्रहर सेवा ही गुरुचरित्र सप्ताहातील आत्मा मानला जातो. गुरुचरित्र सप्ताह दरम्यान जर आपल्याला गुरुचरित्राचे पारायण करणे अशक्य झाले असेल तर आवर्जून प्रहर सेवा आणि विविध यागादरम्यान अवश्य आपली उपस्थिती असू द्यावी, कारण प्रहर सेवा आणि याग या अशा सेवा आहेत ज्या तात्काळ फळ देतात. प्रहर सेवा केल्यामुळे आपले त्रास भोग नष्ट होण्यास मदत होते आणि मुखात श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचे उच्चारण करण्याची आपल्याला सवय होऊन जाते. काही दिवसातच जाणते अजाणतेपणी श्री स्वामी समर्थ महाराजांचे नाव आपल्या मुखात येऊ लागते आणि आपल्या जीवनाचे सार्थक होते. श्री स्वामी समर्थ या नामाचा जप प्रहर सेवेदरम्यान प्रत्यक्ष आपण श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दरबारात करत असतो. त्यामुळे या जपाची नोंद चित्रगुप्तांच्या वहीमध्ये न होता प्रत्यक्ष श्री स्वामी समर्थ महाराज याची दखल घेत असतात आणि निश्चितच संकटकाळी किंवा आपण जर कुठल्या अडचणीत असाल तर त्यावेळी श्री स्वामी समर्थ महाराज खंबीरपणे आपल्या पाठीशी उभे राहून संकटांना सामर्थ्यपणे तोंड देण्यास आपल्याला शक्ती प्रदान करतात. प्रहर सेवा ही 7ही दिवस 24 तास चालू असते. त्यातली त्यात रात्री 12 ते 4 या दरम्यानची प्रहर सेवा ही अति उच्च कोटीची सेवा मानली जाते, कारण रात्री 12 ते 4 दरम्यान सर्व जग झोपलेले असते आणि आपण श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दरबारात श्री स्वामी समर्थ महाराजांचे नाव घेत रात्री जागरण करून श्री स्वामी समर्थ महाराजांना अंतकरणातून हाक मारत असतो. त्यावेळेस असा अनुभव आहे की महाराज प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे आपल्या भक्तांना अवश्य दर्शन देतात आणि त्यांच्या जीवनातील संपूर्ण अडचणी संपवतात. कारण 12 ते 4 या कठीण काळात आपल्या झोपेचा त्याग करून आपण श्री स्वामी समर्थ महाराजांची अखंड प्रहर सेवा करत असतो. ह्या कठीण काळात जो श्री स्वामी समर्थ महाराजांचे नाव आपल्या मुखात घेतो त्याच्या कठीण समय श्री स्वामी समर्थ महाराज हमखास त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात. तसेच रात्री 12 ते 4 ही लक्ष्मी येण्याची वेळ असते. त्यामुळे जे कोणी 12 ते 4 या दरम्यान प्रहर सेवा करतात त्यांना अवश्य श्री लक्ष्मी मातेचा आशीर्वाद प्राप्त होतो. ह्या विशिष्ट वेळी जर आपल्याला प्रहर सेवा करणे शक्य होत नसेल तर आपण दिवसभरात कुठल्याही वेळात 24 तासामध्ये प्रहर सेवा अवश्य करावी. कारण ज्या वेळेस आपल्यावर संकटे येतात त्यावेळेस महाराज व्याजासकट हा वेळ आपले संरक्षण करून परत देत असतात. आपल्या जीवनात जर कुठलेही त्रास, संकटे, अडचणी किंवा दुःख असतील हे सर्व नाहीसे करण्यासाठी प्रहर सेवा आवर्जून करावी. कुटुंबातील सर्व व्यक्तींनी प्रहर सेवेचा लाभ घ्यावा. रात्री 12 ते 4 या दरम्यान ज्यांनी ज्यांनी प्रहर सेवा केली असेल त्यांना अवश्य श्री स्वामी समर्थ महाराजांनी सदेह दर्शन दिलेले आहे असा अनुभव आहे. या सेवेसाठी विद्यार्थ्यांनीही रात्री 12 ते 4 दरम्यानच्या सेवा अवश्य करावी. स्पर्धा परीक्षेत भाग घेणारे, उच्च शिक्षण घेणारे आणि नोकरीच्या शोधात असणाऱ्यांनीही अवश्य रात्री 12 ते 4 ची प्रहर सेवा करावी. श्री स्वामी समर्थ महाराजांची या काळात सेवा केल्यास या विद्यार्थ्यांना किंवा नोकरीच्या शोधात असणाऱ्यांना श्री स्वामी समर्थ महाराज त्यांच्या कार्यामध्ये त्यांना यश प्राप्त करून देतात आणि महाराजांचा फार मोठा आशीर्वाद त्यांना मिळतो व त्यांच्या कष्टाचे चीज होते आणि त्यांचे स्वप्न पूर्ण होते. आपले इतर कुठलेही प्रश्न असले श्री स्वामी समर्थ महाराजांना अंतर्मनाने हाक मारतो तेव्हा श्री स्वामी समर्थ महाराज अवश्य आपल्यासाठी धावून येतात. बाधित व्यक्तीने, आत्मविश्वास गमावलेल्या आणि अतिसंकटात सापडलेल्या व्यक्तीने 12 ते 4 दरम्यानची प्रहर सेवा अवश्य करावी. या दरम्यान सेवा केल्यास अघोर आणि अशक्य प्राय संकटातील भक्ताने, बाधित व्यक्तींनी प्रहर सेवा केल्यास त्यांची बाधा निवारण होते. घोर आणि अशक्य प्राय संकटातील भक्ताने यावेळेस अट्टहासाने सेवा केल्यास त्यांचे मनोरथ त्वरित सफल होतात. आता आपण प्रहर करते वेळी कुठले नियम पाळावेत हे बघूया. प्रहर करणाऱ्यांनी आपसात बोलू नये. जेव्हा प्रहर बदलला जातो त्यावेळेस दोन सेवेकऱ्यांपैकी एका सेवेकऱ्याचाच प्रहर बदलावा. म्हणजे दोन वीणावादन करत असतील तर एका वीणावादन करणाऱ्या सेवेकऱ्याचा प्रहर बदलावा व नंतर थोड्या वेळाने दुसऱ्या वीणावादन करणाऱ्या सेवेकऱ्याचे प्रहर बदलावे. प्रहर बदलताना सेवेकऱ्यांनी एकमेकांना नमस्कार करू नये. आपण प्रहर बदलण्यापूर्वी आणि नंतर फक्त श्री स्वामी समर्थ महाराजांचा नमस्कार करावा. प्रहर करते वेळी आपले मन विचलित होऊ देऊ नका. प्रहर सेवा ही एकाग्र चित्ताने करावी. प्रहर सेवे करते वेळी मन विचलित होऊ देणे टाळावे. श्री स्वामी समर्थ महाराजांची प्रहर सेवा मिळणे ही अत्यंत भाग्याची गोष्ट आहे. त्यामुळे प्रत्येक सेवेकऱ्याने आपली प्रहर सेवेची दिलेली वेळ पाळावी आणि एकमेकास सहाय्य करावे. आता आपण गुरुचरित्राच्या सप्ताह दरम्यान मंदिरामध्ये कुठले याग केले जातात हे बघूया.
गणेश याग, मनोबोध याग, गीताई याग, चंडी याग, स्वामी याग, रुद्र याग, औदुंबर प्रदक्षिणा. सर्वप्रथम आपण गणेश यागाबद्दलची माहिती बघूया. गणेश यागामध्ये श्री गणपती अथर्व शीर्षाचे हवनयुक्त 21 वेळा पठण केले जाते. गणेश यागामध्ये समिधा म्हणून साळीच्या लाह्या, पांढऱ्या रुईची फुले आणि दुर्वा वापरल्या जातात. श्री गणेश यागाला विद्यार्थ्यांनी अवश्य उपस्थित राहावे, ज्यामुळे त्यांना बुद्धी विद्याप्राप्ती होते. कुटुंबातील इतरांनीही संकट निवारण्यासाठी, प्रमोशन कार्य संपन्न होण्यासाठी अवश्य गणेश यागाला उपस्थित राहावे. ह्या यागामुळे एकाग्रता व बुद्धीची प्रखरता वाढते. ज्यांचे कोणाचे कोर्ट कचेरीची रखडलेली कामे असतील तीही पूर्णत्वास येतात. ह्या यागामध्ये गणपतीला प्रिय असलेला मोदकाचेही हवन केले जाते. मनोबोध याग. या यागामुळे मन एकाग्र होऊन विचलितपणा कमी होतो. आपण योग्य दिशेने वाटचाल करण्यास सुरुवात करतो. मानसिक विकारही नाहीसे होण्यास मदत होते. ह्या यागादरम्यान गीताईचे पठण करून हवन केले जाते. या यागामुळे आपले सर्व दोष जाळण्याची संधी आपल्याला उपलब्ध होते. त्यामुळे आपले द्वेष, राग, मत्सर कमी होतात आणि कमी झालेला आत्मविश्वास पुन्हा मिळवण्यास मदत होते. या यागामुळे आपल्या वाईट सवयी सुटण्यास मदत होते. चंडी याग. चंडी यागाने आपले कुठले प्रश्न असतील जसे की विवाह, नोकरी, संपत्ती, ऐश्वर्य प्राप्तीसाठी, प्रतिष्ठा, कुटुंबातील सौख्यासाठी, गृहशांत, करणी बाधेपासून संरक्षणासाठी अवश्य चंडी यागामध्ये सहभागी व्हावे. या यागामुळे आपल्याकडून अतिउच्च कोटीची कुलदेवीची सेवा घडते. स्वामी याग. गुरुचरित्रातील पहिल्याच दिवशीच्या पारायणांमध्ये आपण बघतो की आपल्यावर कुठलेही देव कोपले तर गुरु मात्र आपल्याला संरक्षण प्रदान करतात, पण गुरु जर आपल्यावर कोपला तर आपली सुटका नाही. अकाल मृत्यूपासून आपले संरक्षण करण्याचे काम फक्त गुरुच करू शकतात. त्यामुळे श्री स्वामी समर्थ महाराजांचा स्वामी याग केल्याने पुढील 6 महिन्यांचे संरक्षण आपल्या भोवती निर्माण होते आणि आपली संकटांपासून मुक्तता होते, आपले संकट टळले जाते. रुद्रयागामध्ये रुद्राचे पठण केले जाते. याने आपल्याला संरक्षण मिळून पितृबाधेचे निवारण होऊन शापमुक्ती होते. कुणाला जर आरोग्याच्या समस्या असतील किंवा दीर्घ आजार असतील किंवा अचानक येणाऱ्या संकटांपासून संरक्षण मिळावे आणि आपली लक्ष्मी स्थिर राहावी यासाठी अवश्य रुद्रयाग करावे. औदुंबर प्रदक्षिणा. आपण तर सर्वच जाणत आहात की औदुंबरामध्ये श्री गुरुदेव दत्त आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचा वास असतो. औदुंबराची प्रदक्षिणा केल्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. कुणाला जर श्वसनाचे किंवा त्वचेचे रोग असतील ते नाहीसे होण्यास मदत होते. ज्या कुणाला बाहेरील बाधा असतील त्यांच्याही बाधा निवारण्यास मदत होते. या यागादरम्यान अवश्य आपल्या हातात यज्ञ कंकण बांधून घ्यावे. स्त्रियांनी डाव्या हातात यज्ञ कंकण बांधून घ्यावे, तसेच पुरुषांनी यागाला उपस्थित राहून यज्ञ कंकण अवश्य बांधावे. यज्ञ कंकण बांधल्याने पुढील गुरुचरित्राचे पारायणापर्यंत म्हणजे 6 महिने आपले करणी बाधा, वाईट नजर अनिष्ट संकटांपासून आपल्याला संरक्षण मिळते. त्यामुळे लहान बाळांपासून ते ज्येष्ठांपर्यंत आपल्या हातात गुरुचरित्राच्या सप्ताह दरम्यान अवश्य यज्ञ कंकण बांधून घ्यावे. गुरुचरित्राच्या दरम्यान कुठले अन्न सेवन करावे आणि कुठले वर्ज्य करावे असा अनेकांच्या मनात संभ्रम निर्माण झालेला आहे. आता आपण याबद्दलची माहिती बघूया. सर्वप्रथम गुरुचरित्राचे पारायण करत असताना कुठले अन्न खावे हे बघूया. धान्यामध्ये गहू, बाजरी, ज्वारी या धान्यांपैकी एका धान्याची निवड करायची आहे. म्हणजेच जर आपण गहू निवडला तर 7ही दिवस आपण पोळीचे सेवन करावे. जर आपण बाजरी निवडली तर 7ही दिवस आपण बाजरीची भाकरी खावी. जर आपण ज्वारी निवडली तर 7ही दिवस ज्वारीच्या भाकरीचे सेवन करावे. भाज्यांमध्ये हिरवा माठ, लाल माठ, राजगिरा, पालक, करडई, कोथिंबीर, कढीपत्ता या सर्वांचे आपण सेवन करू शकता. फळभाज्यांमध्ये फ्लावर, कोबी, गिलके, ढोबळी मिरची, हिरवी लाल मिरची, तोंडले, गाजर, सुरण, रताळे, बटाटा, टमॅटो या सर्वांचे सेवन करू शकता. फळांमध्ये आपण सर्व फळे खाऊ शकता, फक्त कडू फळे वर्ज्य करावी. तेलामध्ये सूर्यफूल व करडईचे तेल वापरणे. शेंगदाणा आणि सोयाबीनचे तेल वर्ज्य करावे. मसाल्यांमध्ये लाल मिरची, हळद, जिरे खाऊ शकतो. गरम मसाला किंवा ज्यामुळे उष्णता वाढू शकते असे पदार्थ वर्ज्य करावे. पारायणादरम्यान आपण दूध, दही, ताक खाऊ शकतो. जर कुणाला वारानुसार उपवास असतील तर त्यांनी शिंगाड्याचे पीठ, बटाटे, रताळे, साबुदाणा, राजगिरा यांचा वापर करू शकता. चहा, कॉफीचे आपण सेवन करू शकतो. आता आपण गुरुचरित्र वाचनादरम्यान कुठल्या गोष्टी वर्ज्य कराव्यात हे बघूया. द्विदल धान्य जसे की शेंगदाणे, ज्यामध्ये शेंगदाण्याचे 2 भाग होतात, तसेच बिया, कडधान्य, डाळी खाऊ नये. गवार, वांगी, कारले, वाल, शेपू, मेथी, कांदापात, लसूण, मोहरी, वरण, कांदा आणि भात वर्ज्य करावा. बाहेरचे पित्तकारक पदार्थही आपण आवर्जून टाळावेत. मैदाही आवर्जून टाळावा. सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे परान्न टाळावे. आपण जर गुरुचरित्राचे वाचन करणार असाल तर आवर्जून फक्त आपल्या घरीच जेवण करावे. पण हे जर अशक्य असेल आणि बाहेर जेवणाची वेळ आली तर आपण स्वखर्चाने अन्न ग्रहण करावे. नाहीतर आपण जी गुरुचरित्राची सेवा करत आहात त्यामधील काही पुण्य आपण समोरच्या व्यक्तीला देतो असे होईल. गुरुचरित्र वाचण्याच्या दरम्यान आपण जो मंदिरातील प्रसाद ग्रहण करतो हा परान्न होत नाही. यामध्ये सेवेकऱ्यांच्या घरातील अन्न ग्रहण करणे यालाही परान्न म्हणत नाही, कारण ज्यांच्या घरी श्री स्वामी समर्थ महाराजांची नित्य सेवा घडत असते त्यांच्या घरातील अन्न हे प्रसाद स्वरूपात आपण ग्रहण करू शकतो. त्यावेळेस मनात कुठलाही संकोच ठेवू नये. आजची जर माहिती आपल्याला आवडली असेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि जास्तीत जास्त लाईक करावे आणि श्री स्वामी समर्थ असे कमेंट नक्की करावे. पुढे स्क्रीनवर आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या इतर सेवेंचे व्हिडिओज येत आहे. कृपया त्यावर क्लिक करून श्री स्वामी समर्थ महाराजांचरणी आपली सेवा रुजू करावी. श्री स्वामी समर्थ.